सर्व काही सुरळीत चालू असताना दूर कुठेतरी काहीतरी अघटित घडण्याची सुरुवात झाली असते. मानवाने अनेकदा स्वतःच्या अज्ञानाने आणि आम्हीच सर्व शक्तिमान या मिथ्या अभिमानाने स्वतःवर अनेकदा संकटे ओढवून घेतली आहे. सगळ्यातले सगळे कळते या खोट्या विश्वासामुळे अनेकदा अनैसर्गिक अतृप्त शक्तींना निमंत्रण देतो की त्याच्या या मिथ्या अभिमानाच्या ठिकऱ्या उडून जातात. माझे गाव मोघा, जिल्हा लातूर, तालुका उदगीरमधले एक छोटे मोघा गाव. तेव्हा आम्ही पन्नास साठ कुटुंब राहायचो. त्यामुळे सगळ्यांची नावे अगदी तोंडपाठ होती. मराठवाड्याचा दुष्काळी भाग असल्याने पाण्याची नेहमीच मारामार असायची. कर्नाटक आणि आताच्या तेलंगणा या राज्याच्या सीमा जवळच होत्या. कामासाठी कधीकधी पाण्यासाठी त्या राज्यांमध्ये जावं लागत असे. त्यामुळे मराठी आणि उर्दूसोबत कन्नड आणि तेलुगू या भाषासुद्धा येत असायच्या. ही घटना मी शाळेमध्ये होतो तेव्हाची आहे. आमच्या गावात एक पैलवान गडी होता, भिकाजी पाटील. रोजच्या कसरतीने आणि व्यायामाने त्याचे शरीर पिळदार झाले होते. त्याच्या रोजचा खुराक म्हणजे दिवसभरात तीस अंडी आणि पाच लिटर दूध, सोबत सकाळ संध्याकाळ केळीचे दोन घड, जेवणाला रोजचे चिकन मटण, दीड दोन किलोचा भात. भिकाजीचे शरीर नावाप्रमाणेच भव्य व्यक्तिमत्व होते. त्याच्या नुसत्या गावात चालल्याने सगळ्यांच्या नजरा त्याच्याकडे वळायच्या. त्याच्या नुसत्या असण्याचा सगळ्यांना दरारा होता. कारणही तसेच होते. कुस्तीचे कितीतरी पट त्याने स्वतःच्या ताकदीवर जिंकले होते. मोठ्या मोठ्या पैलवानांना याने चुटकीसरशी धूळ चारली होती. भिकाजीची खासियत ही होती की तो समोरच्या पैलवानाला फक्त हरवत नव्हता, तर त्याला असा काही चीत करायचा की समोरचा पैलवान कुस्तीनंतर सरळ दवाखान्याची वाट पकडायचा. या सर्व गोष्टीमुळे त्याचा अहंकारसुद्धा तेवढाच उच्च कोटीचा झाला होता. आपल्यासमोर तो सगळ्यांना तुच्छ समजायचा. गावातले पाच सहा रिकामटेकडे पकडून त्यांना आपले चेले करून घेतले होते. तेही आपला काम चोख करायचे. चोवीस तास फक्त त्याचे कौतुक करत राहायचे. भिकाजी त्यामुळे खुश होऊन जायचा आणि त्या चेल्यांना खायला प्यायला घालायचा. सकाळी कसरत आणि व्यायाम करायचा आणि बाकी दिवस बोंबलत आपली चांडाळ चौकड घेऊन गावभर फिरायचा. या सगळ्यासोबत भिकाजीला पैज लावायची सवय होती. दिवसभर कोणाकोणासोबत तो पैज लावतच असायचा. पैजेमध्ये जिंकणे त्याला त्याच्या मनाचे वाटायचे. पैज जिंकण्यासाठी तो वाटेल ते करायचा. अगदी जीवाचा देखील विचार करत नव्हता.
एकदा त्याने पैज जिंकण्यासाठी पुराच्या पाण्यात उडी मारली होती. त्यासाठी त्याने कर्नाटक राज्यामधलं अलमाटी धरण गाठलं होतं. एकदा शिवारामध्ये मधोमध उभे राहून चारी बाजूने आग लावल्यावर त्यातून सही सलामत बाहेर यायची किमया केली होती. रात्रीचे जंगलात जाऊन राहून दाखवले होते. पैज म्हणजे भिकाजीचा जीव की प्राण होता. कोणी स्वतःहून पैज लावायला नाही आले तर तो येणाऱ्या जाणाऱ्या कोणालाही पकडायचा आणि बळजबरी त्याच्यासोबत पैज लावायचा. कोणी नाही भेटले तर त्याच्या चेल्यांसोबत पैज लावायचा. भिकाजीची ही सवय माहीत असल्यामुळे कोणी कामाशिवाय त्याच्या आसपासही भटकायला जायचे नाही. गावामधल्या बाया पोरी तर भिकाजीला राक्षसच समजायच्या. तो लांबून जरी दिसला तरी वाट बदलायच्या. त्या काळी आठवडी बाजार बसायचा. पण आमच्या गावच्या आठवडी बाजाराचे वैशिष्ट्ये असे होते की तो दिवसा नाही तर रात्री भरायचा. आता खरं सांगायचे तर काही वैशिष्ट्य असे यात नव्हते. पोटाची खळगी भरायला दिवसभर शेतात राबायला लागायचे. कामासाठी गावाबाहेर जावे लागायचे. त्यामुळे दिवसभर आठवडी बाजाराला जायला कोणालाही वेळ नसायचा. त्यामुळे आठवडी बाजार बाजाराच्या दिवशी रात्री भरायचा. मला अजूनही तो दिवस आठवतो. पावसाळ्याचे दिवस होते. आमच्या गावचा पावसाळा म्हणजे कधीतरी येणारा जोराचा पाऊस एवढाच मर्यादित असायचा. तो दिवस आठवडी बाजाराचा होता. त्या दिवशीही सकाळपासूनच आभाळ भरले होते. पाऊस कधी पडेल याची काही शाश्वती नव्हती. दिवसभराची कामं उरकून सगळे आठवडी बाजाराला जायची तयारी करत होते. संध्याकाळचे सहा वाजून गेले होते. काळे ढग आकाशात भरून आल्यामुळे लवकरच अंधारून आले होते. तेव्हा विजेवरचे दिवे फक्त मोठे व्यापारी आणि श्रीमंत लोकांच्याच घरी असायचे. सामान्य लोकांकडे तेलावरचे कंदील असायचे. त्या कंदिलाच्या उजेडात बाजार भरायचा. पाऊस कधी पण सुरू होईल म्हणून त्या दिवशी सर्वांना घाई होती. सगळे पटपट आपापली खरेदी उरकत होते. अचानक बाजाराच्या एका कोपऱ्यातून कसल्या तरी गडबडीचा आवाज यायला लागला. भिकाजी एका दगडावर बसून मिशा पिळत होता. त्याचे चेले त्याच्या हातांची खांद्यांची मालिश करत होते. लोकांची कुजबूज चालू होती. भिकाजीने आज भलतीच पैज घेतली होती. भले भले मोठे पैलवान गडी जी गोष्ट करायला तयार होत नाही त्याचा विडा भिकाजीने उचलला होता. गावामध्ये कोणा एका व्यापाऱ्यासोबत त्याने पैज लावली होती. पैज जर जिंकली तर भिकाजीच्या पाच वर्षासाठी दररोजच्या खुराकाचा खर्च तो व्यापारी उचलणार होता.
पण जर भिकाजी पैज हरला तर मात्र त्याला त्या व्यापाऱ्याच्या पाच वर्षासाठी नोकर बनून राहावे लागणार होते. पण लोकांमध्ये पैजेच्या शिक्षेपेक्षा पैजेबद्दल चर्चा जास्त होती. आणि का नसणार, पैजच तशी होती. गावाबाहेरच्या अब्बुमियाच्या टेकडीवर दिवा लावून यायचा, तेही अमावस्येच्या रात्री. गावच्या वेशीपासून साधारण दहा किलोमीटर अंतरावर अब्बुमियाची टेकडी होती. खूप कधी आधी तिथे एक फकीर संत अब्बुमिया वास्तव्यास होते. त्या टेकडीला काहीच नाव नव्हते. सगळे त्या टेकडीला अब्बुमियाची टेकडी असे म्हणायचे. ते गेल्यानंतरही सगळे अब्बुमियाची टेकडी म्हणत असत. त्या टेकडीच्या पलीकडे मुसलमान समाजासाठी दफनभूमी होती. साधारण दीडशे ते दोनशे वर्षापूर्वी निजामशाहीमधले काही बहिष्कृत केलेले लोक दूरवरून मेलेल्या नातेवाईकांना पुरायला घेऊन येत असत. काही कारणामुळे त्यांचे येणे बंद झाले. त्या काळी प्रवास चालत किंवा बैलगाडीने व्हायचा. दक्षिणेकडे हैदराबादला जायचा तो एकमेव मार्ग होता. व्यापारासाठी ये जा करणाऱ्यांची वर्दळ असायची. अब्बुमिया जोपर्यंत त्या टेकडीवर होते तोपर्यंत कसलीही भीती कोणालाही नव्हती. पण ते गेल्यानंतर काही दिवसातच तेथे वेगवेगळ्या घटना घडू लागल्या. शक्यतो कोणी रात्रीचा प्रवास करत नसायचे, पण कोणी व्यापारी रात्रीचा प्रवास करत त्या मार्गाने आलाच तर त्याला विचित्र अनुभव यायचा. आमच्या गावचे भगत शेठ एकदा असेच रात्रीचे हैदराबादवरून परतत होते. त्यांच्यासोबत त्यांच्या दहा वर्षाचा मुलगा आणि बैलगाडी हाकायला त्यांचा नोकर होता. ते दफनभूमीच्या जवळ आले. दुरून त्यांना टेकडीवर कोणी गावकऱ्याने दिवा लावलेला दिसला. थोड्याच अंतरावर गाव आले म्हणून ते निवांत झाले. सकाळचे निघालेले आणि जवळचे खाण्याचे सगळे संपल्यामुळे त्यांना भुका लागल्या होत्या. वातावरण शांत होतं आणि आकाशही मोकळं होतं. आकाशात चांदण्या आणि चंद्राचा प्रकाश स्वच्छ पडला होता. सगळे कसे शांत होते. भुकेमुळे भगतशेठांना कासावीस व्हायला होत होतं. त्यांनी काहीतरी वेळ जावा म्हणून तंबाखूचा बटवा बाहेर काढला. त्यांनी तळ हातावर थोडी तंबाखू काढून घेतली. त्याला चुना लावला आणि ते तंबाखू मळू लागले. इतका वेळ शांत असलेले वातावरण हळूहळू बदलू लागले. चंद्रप्रकाश थोडा थोडा अंधुक जाणवायला लागला.
रस्त्यावर मध्येच धूळ उडू लागली. बैलगाडीचे बैल अस्वस्थ वाटू लागले. ते मध्येच तोंडातून आवाज काढू लागले. काहीतरी अनामिक अस्वस्थता सगळ्यांनाच जाणवू लागली. बैल बैलगाडी पुढे घेऊन जायला काचकूच करू लागले. भगत शेटांच्या नोकरांनी कसेबसे गाडी हाकायचे चालूच ठेवले. कोणाला काहीच समजत नव्हते. अचानक असे काय झाले? इतका वेळ शांतपणे चालणाऱ्या प्रवासाने अचानक असे रूप का धारण केले असावे? इतक्यात त्यांना थोड्या अंतरावर एका माणसाची चाहूल लागली. ते जात असलेल्या वाटेवर त्यांच्यापासून साधारण पंधरा वीस पावलांवर कोणीतरी बसलेले त्यांना दिसले. त्या माणसाच्या अवतीभोवती छोटी छोटी झाडे होती. त्यामुळे त्याचे सगळे शरीर दिसत नव्हते. त्याने त्याच्या शरीराभोवती एक मळकट चादर लपेटलेली होती. डोक्यावर केस विचित्र पद्धतीने वाढलेले आणि विस्कटलेले होते. कपाळावर एक फडकं बांधले होते. त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. त्याची नजर खालीच होती. भगत शेठच्या नोकराने भगत शेठांना विचारले की गाडी थांबवून बघायचे का, कोण आहे? एवढ्या रात्रीचे इथे काय करतोय? कोणी प्रवासी असेल तर घेऊया सोबत, तेवढीच त्याला मदत. भगत शेठ पक्के व्यापारी होते. ते नोकराला म्हणाले, हा बघ, येतो का? आणि हो म्हणाला तर चार आणे होतील असे सांग. नोकराने मान डोलवली आणि बैलगाडी त्या माणसाजवळ थांबवली. त्याला मोठ्याने ओरडून विचारले, कोण आहेस? कुठून आलास? कुठे जायचे आहे? तो माणूस काहीच बोलला नाही. त्याचे सगळे लक्ष खाली जमिनीकडे होते. भगतशेठच्या नोकराने परत एकदा ओरडून विचारले, तरीही त्या माणसाने तोंडून एकही शब्द काढला नाही. आधीच भुकेने हैराण झालेले भगतशेठ वैतागले आणि आपल्या नोकराला पुढे निघायला सांगितले. नोकरही वैतागला होता. त्याने बैलगाडी पुढे हाकायला सुरुवात केली. अजूनही ते बैलगाडीमधून टेकडीवरचा दिवा बघू शकत होते. दिवा अजून लांबच दिसत होता. वैतागलेले भगतशेठ अजूनही हातामध्ये तंबाखू मळत होते. काही अंतर पुढे गेल्यावर त्यांना परत तोच माणूस दिसला. भास होतोय का काय म्हणून त्यांनी नोकराला विचारले की त्यालाही तो माणूस दिसत आहे का? नोकराने मान नाही म्हणून हलवली. भगतशेठ डोळे बारीक करून बघू लागले. यावेळी त्यांना कोणीच दिसले नाही. त्यांनी चिडून स्वतःलाच एक शिवी हासडली. थोडे अंतर पुढे गेल्यावर भगतशेठच्या नोकराने बैलगाडी थांबवली. भगतशेठने वैतागून नोकराला काय झाले असे विचारले.
नोकराच्या तोंडून काही शब्द फुटत नव्हता. तो पुतळ्यासारखा स्तब्ध झाला होता. भगतशेठ चिडून त्याला काय झाले म्हणून विचारू लागले, तरी त्यांचा नोकर काही बोलत नव्हता आणि समोर पायवाटेच्या एका बाजूला बघत होता. भगतशेठ नोकर जिथे बघत होता तिथे बघू लागले आणि भीतीने त्यांची बोबडी वळली. त्यांना परत तोच माणूस दिसला. तोच मळकट चादर ओढलेला आणि डोक्याला फडकं बांधलेला माणूस. तो त्यांच्याकडेच बघत होता. त्यांनी पहिल्यांदा त्याचा चेहरा पाहिला. चेहऱ्यावर असंख्य छोट्या छोट्या जखमा होत्या. डोळे एवढे बारीक की ते आहे की नाही हेही समजत नव्हते. दात काळे दिसत होते. हात चादरीच्या आत होते. तो एकटक भगतशेठच्या बैलगाडीकडे बघत होता. हे सगळे बघून भगतशेठच्या तोंडून एकच शब्द बाहेर पडला, पळव. भगतशेठचा शब्द प्रमाण धरून त्याच्या नोकराने बैलगाडी जोरात हाकायला सुरुवात केली. भगतशेठ खूप घाबरले होते. त्यांच्या हातात तंबाखू तशीच होती. बरेच अंतर कापून ते पुढे आले. त्यांना अजूनही टेकडीवरचा दिवा लांबच दिसत होता. एवढे पुढे येऊनही अजून दिवा लांबच कसा दिसतोय याचे कोडे त्यांना काही सुटत नव्हते. त्यांच्या अंदाजाप्रमाणे एव्हाना टेकडी पार करून गावच्या वेशीजवळ पोहोचणे अपेक्षित होते, पण त्यांनी अजून टेकडीही ओलांडली नव्हती. आपण अजून टेकडीपासून एवढे लांब कसे, हे काही त्यांना समजत नव्हते. काहीतरी मोठी विचित्र गडबड आहे हे त्यांना एव्हाना समजून आले होते. असा ते विचार करतच होते की समोरचे दृश्य पाहून त्यांना त्यांच्या डोक्यावर वीज पडावी असे त्यांना जाणवले. थोडे पुढे आल्यावर त्यांना परत तोच दिवा, तोच माणूस तिथेच बसलेला दिसला. नोकराने बैलगाडी थांबवली. आता मात्र त्याची काही बैलगाडी पुढे घेऊन जायची हिंमत होत नव्हती. तो खूप घाबरला होता. भगत शेठ सुद्धा आता थरथरू लागले. त्यांना काही समजत नव्हते हे काय चालू आहे. त्यांनी त्याच्या नोकराला बैलगाडी लवकरात लवकर पुढे घ्यायला सांगितली, पण नोकर एवढा घाबरला होता की तो या गोष्टीला तयार होत नव्हता. तो भीतीमुळे असंबद्धपणे बडबड करू लागला. भगतशेठ काय सांगत आहे याकडे त्याचे लक्ष गेले नाही. भगतशेठने नोकराच्या एक कानशिलात लगावली, त्यामुळे तो भानावर आला. त्याने चेहऱ्यावरचा घाम पुसला आणि जोरात बैलगाडी पळवू लागला. बैलगाडी त्या माणसासमोरून पुढे गेली आणि भगतशेठने सुटकेचा निश्वास टाकला. त्यांनी घाबरत मागे वळून बघितलं आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली.
त्यांचा मुलगा त्यांना त्या माणसाजवळ उभा राहिलेला दिसला. इतका वेळ भीतीमुळे त्यांचे आपल्या मुलाकडे लक्ष गेले नव्हते. ते जोरात ओरडले आणि नोकराला गाडी थांबवायला सांगितली. नोकर एवढा घाबरला होता की त्याच्यापर्यंत त्याचा आवाज पोहोचलाच नाही. तो जोरात बैलगाडी पळवत होता. भगतशेठने मागूनच नोकराच्या कमरेत लाथ घातली आणि त्याला गाडी थांबवायला सांगितली. नोकराने बैलगाडी थांबवली. दोघेही मागे वळून त्या माणसाकडे आणि भगतशेठच्या मुलाकडे बघत होते. भगतशेठने नोकराला त्यांच्या मुलाला आणायला सांगितले. नोकराने सपशेल नकार दिला. भगतशेठने त्याला नोकरीवरून काढून टाकायची धमकी दिली. काही झाले तरी पोटचा मुलगा असल्यामुळे भगतशेठ गाडीमधून उतरले. हळूहळू ते मुलाजवळ जाऊ लागले. त्यांच्या हातात मळलेली तंबाखू तशीच होती. ते मुलापर्यंत पोहोचले. मुलाला उचलून घ्यायचे म्हणून त्यांनी तंबाखू तिथेच टाकली. जशी त्यांनी तंबाखू खाली टाकली तसा त्या माणसाने भगतशेठकडे बघितलं. त्याच्या चेहऱ्यावर त्यांना राग दिसला. त्यांनी मुलाला कसेबसे उचलले आणि वळून मागे निघणार तेवढ्यात तो माणूस जोरात किंचाळला. त्याची किंचाळी एवढी कर्कश होती की भगतशेठ दोन पावले घाबरून मागे पडले. तो माणूस किंचाळत होता. भगतशेठ कसेबसे उठून मुलाला कडेवर घेऊन जीव मुठीत घेऊन बैलगाडीजवळ धावत येऊ लागले. बैलगाडीजवळ आल्यावर त्यांनी नोकराला बैलगाडी पळवायला सांगण्यात हाक दिली, पण नोकराने काहीच प्रतिसाद दिला नाही. नोकर का काही बोलत नाही म्हणून त्यांनी पुढे बघितलं तर त्यांना नोकर त्याच्या जागी दिसला नाही. खाली कुठे उतरला का हे बघण्यासाठी त्यांनी बैलगाडीच्या चारही दिशेला चक्कर मारून बघितली, पण त्यांना त्यांचा नोकर कुठेच दिसला नाही. शेवटी त्यांनी नोकराला शोधण्याचा नाद सोडून दिला. आधी आपला जीव वाचवावा म्हणून त्यांनी आपल्या मुलाला बैलगाडीत शेजारी बसवले आणि स्वतःच बैलगाडी पळवू लागले. त्यांना अजूनही त्या माणसाच्या किंचाळण्याचा आवाज ऐकू येत होता. त्यांनीही जीवाच्या आकांताने बैलगाडी पळवली. त्यांनी टेकडीकडे बघितलं. त्यांना आता तो दिवा जवळ येताना दिसू लागला. सकाळी गावकऱ्यांना गावच्या वेशीजवळ भगतशेठ बैलगाडीत बेशुद्ध अवस्थेत दिसले. त्यांचा मुलगा तिथे रडताना दिसला. गावकऱ्यांनी त्यांना गावात आणले. शुद्धीवर आल्यावर त्यांनी गावातल्या लोकांना सगळी हकीकत सांगितली. त्यांचा नोकर बेपत्ताच होता.
आठवड्याभरातच त्यांच्या बैलगाडीचा एक बैल मेला आणि त्यांच्या दोन तीन दिवसानंतर दुसरा बैल मेला. भगत शेठने या सगळ्या घटनेचे खूप दडपण घेतले होते. ते आजारी पडले आणि महिनाभरात तेही हे जग सोडून गेले. त्यांचा मुलगा वेड्यासारखा वागू लागला. भगत शेठची बायको आधीच गेल्यामुळे त्यांच्या मुलाकडे बघायला कोणीच नव्हते. लहान होता तोपर्यंत गावामध्ये कोणी ना कोणी त्याला खायला द्यायचे, पण जसा मोठा झाला तसा तो अजून वेड्यासारखा वागू लागला. लोकांनी त्याच्याकडे लक्ष द्यायचे बंद केले. गावात तो वेड्यासारखा फिरायचा. जो भेटेल त्याला तंबाखू मागत असायचा. भगत शेठसोबत जे घडले त्या दिवसापासून टेकडीच्या बाजूने ये जा करणाऱ्यांना असेच विचित्र अनुभव येऊ लागले. कोणाला अनोळखी माणूस दिसत होता तर कोणाला विचित्र आवाज ऐकू यायचे. कोणाला अंत्ययात्रा जाताना दिसू लागली तर कोणाला बुरखा घातलेली बाई दिसू लागली. कोणाला अचानक वातावरण बदलून काळोख झालेले जाणवत होते तर कोणाला मागून त्यांचे नाव घेताना ऐकू यायला लागले. कोणाला मागून खांद्यावर कोणीतरी हात ठेवल्याचे जाणवायचे आणि मागे वळून बघितलं तर कोणी नसायचे. सगळ्यात जास्त भीती गावकऱ्यांना तेव्हा बसली जेव्हा त्यांच्यातल्या काही जणांनी त्या रस्त्यावर बैलगाडी बघितली. त्यात त्यांना भगत शेठ आणि त्यांचा नोकर दिसला. कधीकधी भगत शेठचा मुलगा त्या रस्त्यावरून गावाकडे येताना दिसायचा आणि त्याला विचारले की कुठे गेला होता तिथे, तर वेड्यासारखा हसत केस हाताने ओरडत बोलायचा, बाबांना भेटायला गेलो होतो, त्यांचे बैल पण आहे ना तिकडे. भगत शेठ गेल्यानंतर काही महिन्यातच लोकांनी टेकडीजवळ जायचे सोडून दिले. रोज टेकडीवर जाऊन दिवा लावणारे तिथे जाण्यास टाळू लागले. अशा भयानक जागी जाण्यासाठी भिकाजीने पैज लावली होती. गावामधल्या कोणी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला नाही. सगळ्यांना माहीत होते की पैजेपुढे भिकाजी कोणाचे ऐकणार नाही. पुढच्याच आलेल्या अमावस्येला त्याने पैज पूर्ण करायला घेतली. आपल्यासोबत यायला त्याने त्याच्या एका चेल्याला म्हणजे पक्याला तयार केले. सुरुवातीला पक्या भीतीमुळे यायला तयार नव्हता, पण भिकाजीने त्याला पैशाची लालूच देऊन तयार केले. ठरल्याप्रमाणे ते दोघे अमावस्येच्या रात्री टेकडीकडे जायला निघाले.
त्यांच्या या मूर्खपणाच्या वागण्यामुळे काही गावकरी त्यांना शिव्या घालत होते, तर काही जणांना त्यांच्या धाडसाचे कौतुक वाटत होते. रात्रीचे त्यांना गावच्या वेशी बाहेर पडताना काही जणांनी बघितले होते, पण कोणी त्यांची परत येण्याची किंवा पैजेचे काय होते हे बघण्यासाठी तेथे थांबले नाही. टेकडीवरच्या दिवा लांबून गावामधूनही दिसायच्या, त्यामुळे गावच्या वेशीजवळ थांबायची गरज नव्हती. त्यात अमावस्येची रात्र असल्यामुळे कोणी थांबायची हिंमत करत नव्हते. दुसरा दिवस उजाडला. काही गावकरी सकाळपासूनच पैजेची कुजबूज करत होते. सकाळपासून त्यांना भिकाजी आणि पक्या गावात दिसला नव्हता. टेकडीवरही दिवा लागलेला दिसला नव्हता. काही जण तर गावच्या वेशीजवळ जाऊन आले होते, तरी भिकाजी आणि पक्याचा काही पत्ता नव्हता. रात्रीतून घाबरून अर्धवट परत आले असणार आणि आता शरमेने तोंड दाखवायची हिंमत नाही म्हणून घरीच बसले असणार, असे सगळ्या गावातल्या लोकांना वाटले. सकाळची दुपार झाली आणि गावात आरडाओरड चालू झाली. काय झाले हे बघायला मी आणि बाबा गावच्या वेशीजवळ आलो. समोर पक्या बसला होता. भिकाजीचा कुठेच पत्ता नव्हता. मला अजूनही पक्याचा घाबरलेला चेहरा आठवत आहे. पक्या घामाने ओला झाला होता. धावताना अनेकदा पडल्यामुळे हाताला पायाला जखमा दिसत होत्या. तो खूप घाबरलेला होता. गावामधल्या लोकांनी त्याला शांत केले. भिकाजीबद्दल त्याला विचारले. तो सांगू लागला, काल भिकाजी आणि तो ठरल्याप्रमाणे टेकडीजवळ निघाले. बरेच दिवस कोणी तो रस्ता वापरला नव्हता, त्यामुळे त्या पायवाटेवर बरीच झाडे झुडपे वाढली होती. त्यातून वाट काढत दोघं चालत होते. तोपर्यंत त्यांना विचित्र असे काही जाणवले नाही. टेकडी आता अगदी जवळ आली होती. भिकाजी खूप खुश होता. पैज जिंकणार म्हणून त्याला भलतीच नशा डोक्यात चढली होती. पैज जिंकली की तो त्या हरणाऱ्या व्यापाऱ्याकडून काय काय करून घेणार याची यादीच पक्याला वाचून सांगत होता. पक्याला मात्र त्याच्यासोबत काही बोलण्यात रस नव्हता. लवकरात लवकर पैज पूर्ण करून गावात परत जायचे असा तो विचार करत होता. तो भिकाजीला काही बोलत नसला तरी आतमधून खूप घाबरला होता. ते आता टेकडी चढायला चालू करणारच होते की काही अंतरावर त्यांना एक बुरखा घातलेली बाई दिसली. तिच्यासोबत एक लहान मुलगा उभा होता. त्याने त्या बाईचा हात पकडला होता. दोघेही पाठमोरे उभे होते. त्यांना पाहून भिकाजी आणि पक्या जागीच थबकले.
भीतीची एक सनक पायापासून ते डोक्यापर्यंत गेली. पक्याने घाबरून भिकाजीचा खांदा पकडला. तो भिकाजीला मागे खेचू लागला. पण भिकाजी जागच्या हलला नाही. तो भिकाजीला इथून मागे पळून जाण्यासाठी विनवणी करू लागला. पण भिकाजीच्या डोक्यात पैजेची नशा होती. एवढ्या जवळ येऊन त्याला आता हरायचे नव्हते. तो पक्याचे काही ऐकत नव्हता. त्याला पुढे जायचेच होते. अजूनही ती बुरखेवाली बाई आणि तो लहान मुलगा पाठमोरेच उभे होते. अचानक त्यांना त्या बाईच्या दिशेने भिकाजीला हाक मारल्यासारखे वाटू लागले, भिकाजी. आता मात्र पक्या पुरता घाबरला होता. तो भिकाजीचा हात धरून त्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करू लागला. पण भिकाजी काही त्याचे ऐकत नव्हता. तो त्याला बोलला, तुला जायचे असेल तर जा, मी पैज पूर्ण करणारच. पक्या शेवटी वैतागला. तो भिकाजीचा हात झटकून तिथून मागे पडू लागला. पडता पडता त्याने एकदा भिकाजीकडे बघितलं. भिकाजी त्या बुरखा घातलेल्या बाई आणि तिच्या हात पकडलेल्या मुलाच्या दिशेने जात होता. पक्या कसेबसे करत आदळत आपटत गावच्या वेशीपर्यंत पोहोचला होता. पक्याचे बोलणे ऐकून सगळे थक्क झाले. भिकाजीचा अजूनही काही पत्ता नव्हता. तो अजूनही परत आला नव्हता. सगळ्या गावकऱ्यांनी सल्लामसलत करून भिकाजीला शोधायला जायचे ठरवले. भिकाजी कसाही असला तरी त्यांच्या गावचा पैलवान गडी होता. रात्रीचा अंधार पडण्याआधी सगळ्यांनी पक्याने सांगितलं त्या ठिकाणी जाऊन भिकाजीला शोधायचे ठरवले. सगळे टेकडीजवळ पोहोचले. त्यांना जास्त शोधाशोध करावी लागली नाही. समोरच झुडपामध्ये त्यांना भिकाजीचा मृतदेह सापडला. गावातल्या लोकांनी भिकाजीचा मृतदेह गावामध्ये आणला. त्याच्या शरीरावर कुठेही जखमा झालेल्या दिसल्या नाही. भिकाजीची भीतीमुळे जीभ बाहेर आली होती. डोळे पांढरे पडले होते. खूप घाबरल्याने हृदय चालण्याचे थांबले असावे असे वाटत होते. भिकाजीचे हत्तीसारखं बळकट शरीर त्या दिवशी निपचित पडले होते. भल्या भल्या पैलवानांना धोबीपछाड देणारा भिकाजी, त्याला आज त्याच्याच नियतीने धोबीपछाड दिली होती. कोणीही भिकाजीचा अंत असा होईल असा विचार केला नव्हता. खोटा अहंकार आणि पैजेचे व्यसन भिकाजीला त्याच्या अंतापर्यंत घेऊन गेला होता. त्या रात्री पक्या घाबरून पळून गेल्यावर भिकाजीसोबत नक्की काय घडले हे सगळ्यांसाठी रहस्य बनून गेले. त्यानंतर कोणी कधी टेकडीजवळ फिरकले नाही. आज या घटनेला कित्येक वर्ष उलटून गेली. मीही नोकरी धंद्यासाठी गाव सोडून शहराकडे आलो. नंतर फारसे गावाला जाणे झाले नाही.
पण मी भिकाजीला कधी विसरू शकत नाही. आजही मला त्याचा चेहरा स्पष्ट आठवतो. त्याचे ते रुबाबात चालणे, बेफिकीर जगणे, स्वतःच्या मनाचा राजा असणे आणि त्याची ती अतृप्तांना निमंत्रण देणारी जीवघेणी पैज. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली लाईक व कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन गोष्टीसोबत.